गव्हाकडं आलो आहे मित्रांनो आपण आणि हिरवळ वगैरे तुम्ही पाहू शकता, ग्रीनरी वगैरे चांगली आहे. मागच्या ह्याच्यात आपण आता स्प्रे घेतला होता, त्याच्यामुळं ग्रीनरी वगैरे एकदम मस्त आहे. बुरशीनाशकाचा स्प्रे घेतला होता. 2-3 दिवस झालं झालं परत आभाळ येते आणि कुठंतरी ओंबी लागलेली आहे. आता तुम्हाला दाखवतो ओंबी. तर हे बघू शकता, ही ओंबी आली. हे बघा, ही ओंबी अशी आलेली आहे आता. इथं एक आहे, ही तुम्ही पाहू शकता. म्हणजे एकंदरीत आता ओंबीची प्रोसेस स्टार्ट झालेली. ही बघा, हे बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर इथं ओंबीची प्रोसेस स्टार्ट झालेली आहे आता. इकडं थोडासा नरमच आहे. चला खालनं एक चक्कर मारून येऊ. खालचे ऊस तुटून गेलेत बहुतेक आता. भुईमुग एकदम मस्त उगावला आहे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. मस्त उगावलाय. आत्ता वाजलेत 5. लाईट गेली होती 4:30ला. माझ्या डोक्यात विषय होता थोडं भिजवावं म्हणून, कारण पाखरं काय काय उकरतात, तर भिजवायचं असं डोक्यात चाललं होतं गणित, पण लाईटच नाही अजून. शेरू आपल्या मागं फिरतोय. बघू लाईट आली असलं तर मोटर चालू करू. वाल चालू करायचा होता, वाल चालू केला आहे आता तो. चला बघू. तर नमस्कार मित्रांनो, 5 वाजून गेले जवळपास. आपण सकाळी गेलो होतो थोडंसं कामानिमित्त बाहेरला. कामानिमित्त म्हणजे आपण भिगवणला गेलो होतो. आपल्या आत्याच्या मुलाचं वर्षश्राद्ध होतं, प्रथम वर्षश्राद्ध. त्या वर्षश्राद्धाच्या कार्यक्रमासाठी गेलो होतो आणि आपल्याला यायला उशीर झाला. जवळपास 4:30 वाजले. 4:30 वाजले की आपण लगेच रानात आलो. तर म्हटलं आपला जो भुईमुग होता तो भिजवून घ्यावा, पण लाईट गेलेली, अजून लाईटीचा काय ठिकाणा नाही. <coughs> वाल चालू करून आलो, विहिरीवरती आलो आहे. आता नसतीत, कारण 5:40पर्यंतच लाईट आहे आणि आता थोड्यासाठी काही लाईट येणार नाही. तर बघू आता आलो आहे आपण आता मोठीत कांद्यापाशी आलो आहे. कांद्याची ग्रोथ दाखवतो तुम्हाला आता. गावाकडं पण आपण जाऊन आलो. कांद्याची ग्रोथ पण साईज ही पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीची साईज आहे आणि काय काय ठिकाणी असं झालेलं आहे.
शनिवारी एखादा स्प्रे मला वाटते घ्यावा लागेल. पण काय होतंय, स्प्रे म्हणजे तेच कीटकनाशक आणि बुरशीनाशकच घ्यावा. बाकी असा काय रोग वगैरे काय अजून तर काय जाणवत नाही आहे मला, पण चांगले. तुझं काय काम आहे का शेरू? काय काम आहे का? उगाच पळतो माझ्या मागं. बघू थोडंसं नियोजन करून कांद्याचं पण काय होतंय काय नाही. आता अशा पद्धतीने ही साईज ऑलमोस्ट ही बघू शकता तुम्ही, एक साधारणतः 1.5 1.75 इंच साईज ही झालेली आहे. पात वगैरे पण एकदम मस्त आहे. असं काय सध्या काय होतं, जरा ढगाळ वातावरण येतं ना, त्याच्यामुळे थोडासा बुरशीनाशक एखादा स्प्रे घ्यावा लागेल. पण बघू काय होतंय काय नाही. लाईट काय येईल असं वाटत नाही मित्रांनो. आता दिवस पण मावळतीला आलाय, आता आपण जाऊन काय भिजवणार. तसंच सकाळची लाईट 9 वाजेपर्यंत आहे. काय समजा 7 वाजता आलं तर 2 तासात भिजवणं होईल असं नियोजन केलं तर फक्त इथनं काय ॲटो चालू केला तिकडं पाणी जाईल. यंदा थंडी भरपूर असल्यामुळं गहू वगैरे पाठीमागं बघा, गहू चांगले, सगळीच पिकं चांगले आहेत. आपला हरभरा पण चांगला आहे. तर आपण भिगवणवरनं येता येता विद्या प्रतिष्ठानला गेलो, विद्यानगरीला, जिथं परवा दिवशी आपले अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालं होतं. त्यांचा अंत्यविधी वगैरे सगळं विद्या प्रतिष्ठानच्या म्हणजे ग्राउंड आहे त्या ग्राउंडवरतीच केलं होतं. तर जायची आपली खूप इच्छा होती, म्हणजे अंत्यविधीला आपण काय जाऊ शकलो नाही. आणि दुसरं म्हणजे सावडण्याचा विधी होता त्याला पण नाही आपल्याला जमलं. पण एक मनात इच्छा होती की त्यांच्या म्हणजे जिथं अंत्यविधी झाले तिथं दर्शन घेऊन यावं. त्यासाठी आज योगायोग चांगला आला. भिगवणला गेलो आपण, येता येता तिथं पण गेलो आणि अजितदादांच्या जिथं दहन झालं, अंत्यविधी झाला त्यांचा, तिथं दर्शन घेऊन आलो. खूप वाईट बातमी आहे मित्रांनो. एक उमदा नेता, धडाडीचा नेता होता. नियती पुढं काही चालत नाही. <laughs> करता पुरुष पक्षाचं पण नुकसान झालं, वैयक्तिक पवार कुटुंबाचं पण भयानक नुकसान झालं. पण नियती पुढं काय नाही, विधी लिखित असते, निमित्त मात्र काहीतरी होतं. पण असो, त्यांचं दर्शन घेऊन आलो, जरा बरं वाटलं. आई पण होती, तिला पण जायचं होतं. आलो आम्ही दर्शन घेऊन. बघितलं का मित्रांनो, <laughs> एक सारा पण नाही झाला. लाईट गेली 5:40ला कंप्लीट. जवळपास पाऊण तास लाईट नव्हती. म्हटलं काय पाऊण तास वाढीव देतील, नाही काय, संपला विषय. एक सारा कडाला आला, गेली लाईट.
चला शेरू, चला ॲटो बंद करून येऊ, चला. <laughs> लय पळावला आज. घाण्यात गेला, घाण्यात पळत आला, येताना पळत आला, परत इथं त्याचे 3 राऊंड झाले माझ्याबरोबर. थाकला, खालीच बसला. <laughs> चल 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 आता चल, उठ उठ पटकन चल चल, मी चाललो, चल चल. कसा उठला. चला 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 चला, ॲटो बंद करू. थोडं काय नाही, तिकडून जाऊन येऊ खोडव्याकडून. चल खोडव्याकडून येऊ बघून मग जाऊ. टोपणं उचकाटायला लागलेत, अशी अशी टोपणं उचकाटायला लागलेत. काय खायचं आहे का? खोडवा सांगितलं होता आपण नियोजन करायला, रोटर मारायला, पण काय रोटर मारला नाही, खाली पण नाही मारला. इकडं खोडवं होते ते पण सगळे गेलेले आहेत आता. खंडाळा गेला कार्यक्रम, खंडाळा कारखान्याला गेला आपला. खाली जरा कसा काढलाय भाऊ, हे जरा नाटक केलं होतं टोळीवाल्यांनी, रस्ता नाही, हे नाही, ते नाही. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. सोमवारी परत मंगळवारी त्यांचं नाटक चालू झालं, नाही हे रस्ताच करावं लागेल, तेच करावं लागेल. नंतर काढला कसा तरी. घाण भयंकर झालेली आहे, तरी पेटावलं म्हणून बरं झालं, तरी पण बऱ्याच अंशी पाचट राहिलेली आहे अजून. त्याचं काय नियोजन लावावं काय समजा नाही का, थोडंसं एक 4-6 महिने पडून ठेवावं, बघू कसं होतं हे नियोजन. तर मित्रांनो 6:30 वाजले आता. आपण ॲटो बंद केला, MCB बंद केला, घरी जाऊ आता, अंधार पडायला लागला. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू, परत भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.